रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप गोड असं चंपाषष्ठी निमित्ताने मल्हारी देवाचं भजन बोलणार आहोत माऊली, खंडोबाचं. सर्वांनी नक्की ऐका बरं का शेवटपर्यंत, खूप छान आहे. चला तर आता आपण भजन बोलूया. खंडोबा रायाचं येड बाई लागलं मुरळीला, लागल मुरळीला न माझ्या लागल वाघ्याला. खंडोबा रायाचं येड बाई लागल मुरळीला, लागल मुरळीला न माझ्या लागल वाघ्याला. जेजुरीचा खंडेराया गराया, येतो भक्ताला ताराया ताराया. जेजुरीचा खंडेराया गराया, येतो भक्ताला ताराया ताराया. सान थोर आया बाया गे बाया, लागल्या देवाच्या गुण गाया गे गाया. सान थोर आया बाया गे बाया, लागला देवाचे गुण गाया गे गाया. सदानंदाला आळवी सदानंदाला, सदानंदाला आळवी सदानंदाला. खंडोबारायाचं येड बाई लागल मुरळीला, लागल मुरळीला न माझ्या लागल वाघ्याला. खंडोबारायाचं येड बाई लागल मुरळीला, लागल मुरळीला न माझ्या लागल वाघ्याला. गड जेजुरीचा छान बाई छान, तिथं मल्हारीच रान बाई रान. गड जेजुरीचा छान बाई छान, तिथं मल्हारीच रान बाई रान. खंडेरायाचं जागरण जागरण, वाघ्या मुरळी गाते गान बाई गाण. खंडेरायाचं जागरण जागरण, वाघ्या मुरळी गाते गान बाई गाण. गर्दी जत्रेला भारी गर्दी जत्रेला, गर्दी जत्रेला भारी गर्दी जत्रेला. खंडोबारायाचं येड बाई लागल मुरळीला, लागल मुरळीला न माझ्या लागल वाघ्याला. खंडोबारायाचं येड बाई लागल मुरळीला, लागल मुरळीला न माझ्या लागल वाघ्याला. वाहुने फुल हार गे हार, बोला येळकोट मल्हार मल्हार. वाहुने फुल हार गे हार, बोला येळकोट मल्हार मल्हार. उधळून बेल भंडार भंडार, तोडी हिसक्यात नंगार नंगार. उधळून बेल भंडार भंडार, तोडी हिसक्यात नंगार नंगार.
पावतो नवसाला खंडोबा पावतो नवसाला, पावतो नवसाला खंडोबा पावतो नवसाला. खंडोबा रायाचं येड बाई लागलं मुरळीला, लागलं मुरळीला ना माझ्या लागलं वाघ्याला. खंडोबा रायाचं येड बाई लागलं मुरळीला, लागलं मुरळीला ना माझ्या लागलं वाघ्याला. मेंढ्या भानूच्या धरिल्या धरिल्या, त्या खडकावर मारिल्या मारिल्या. मेंढ्या भानूच्या धरिल्या धरिल्या, त्या खडकावर मारिल्या मारिल्या. केला चमत्कार देवान देवान, दिलं मेंढ्यांना जीवदान जीवदान. केला चमत्कार देवान, दिला मेंढ्यांना जीवदान जीवदान. अनुभव आला तिथं अनुभव आला, अनुभव आला तिथं अनुभव आला. खंडोबा रायाचं येड बाई लागलं मुरळीला, लागलं मुरळीला ना माझ्या लागलं वाघ्याला. खंडोबा रायाचं येड बाई लागलं मुरळीला, लागलं मुरळीला ना माझ्या लागलं वाघ्याला, लागलं वाघ्याला, लागलं वाघ्याला. येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट. भैरवनाथांचे चांग भले, अंबाबाईचा उदो उदो. माऊली, माझं भजन आवडलं असेल मल्हारी देवाचं तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. रामकृष्ण हरी.